नमस्कार मंडळी मंडळी मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या या आवडत्या युट्यूबवरील चॅनल ज्योतिष कट्टामध्ये. चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, सोबत दिलेलं बेलचं चिन्ह सुद्धा दाबा. आजच्या भागामध्ये आपण माहिती करून घेणार आहोत राशी चक्रातल्या पाचव्या म्हणजे रवीच्या अंमलाखाली येणाऱ्या सिंह राशीच्या या जानेवारी दोन हजार सव्वीस महिन्यातल्या मासिक राशी भविष्याची. मंडळी, हे राशी भविष्य नेहमीप्रमाणेच आपण जाणून घेतो ते म्हणजे आपल्या चंद्र राशी म्हणजेच जन्म राशीनुसार. तसेच या राशी भविष्यामध्ये सांगितलेल्या ज्या काही गोष्टी आहेत त्या आपल्या मूळ कुंडलीतील ग्रहदोष किंवा ग्रहस्थिती, दशा, महादशा यानुसार आपल्याला अनुभवायला येतात. हे ज्योतिषशास्त्रीय सत्य लक्षात घेऊन आपल्याला हा व्हिडिओ पाहायचा आहे. असं असलं तरी महत्त्वाचे मिळणारे शुभ किंवा अशुभ ढोबळ परिणाम कमी अधिक फरकाने मात्र निश्चितपणे आपल्याला अनुभवायला मिळतातच. आणि म्हणूनच आपण ठेवू शकता काटेकोरपणे लक्ष या संपूर्ण महिन्यावर व करू शकता परिपूर्ण नियोजन या संपूर्ण महिन्याचं. व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत या महिन्यातले शुभ आणि अशुभ दिवस अगदी दैनंदिन राशी भविष्याप्रमाणे, अर्थात चंद्राच्या गोचर भ्रमण स्थितीनुसार. त्यामुळे एकाच व्हिडिओमध्ये आपण दैनंदिन राशी भविष्य व मासिक राशी भविष्य अनुभवणार आहात. शिवाय शुभ परिणाम वाढवणारे आध्यात्मिक उपाय व्हिडिओच्या शेवटच्या भागात, आणि म्हणूनच व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत संपूर्ण पहा. जानेवारी महिन्याचा आपण जर विचार केला आपल्या तर आपल्या राशीचा स्वामी ग्रह रवी हा बुध, शुक्र, मंगळ या ग्रहांबरोबर कुंडलीच्या पंचम स्थानातून गोचर भ्रमण करणार आहे महिन्याच्या पहिल्या पंधरवड्यात. म्हणजेच महिन्याच्या पहिल्या पंधरवड्यात हे चारही ग्रह एकाच ठिकाणी आणि एकत्र गोचर भ्रमण करणार आहे. थोडक्यात महिन्याच्या पहिल्या पंधरवड्यात हे चार दिग्गज ग्रह या शुभ अशा स्थानातून भ्रमण करत राहणार. याचा सर्वाधिक लाभ पहिला तर गुंतवणूकदार, भांडवलदार आणि विद्यार्थी वर्गाला होताना दिसेल. तसेच पंचम स्थान हे संततीसाठी अभ्यासलं जात असल्यामुळे जी मंडळी संततीचा विचार करतायत त्यांनी संततीचा निर्णय घेण्यासाठी सुद्धा हा कालखंड शुभ राहील. आपल्या राशीच्या पालक वर्गांना सुद्धा आपल्या संततीच्या बाबतीत म्हणजे मुलांच्या संदर्भात शिक्षण, करिअर या संदर्भात काही चांगल्या गोष्टी ऐकायला सुद्धा मिळतील. तर ज्या पालक मंडळींना आपल्या मुलांच्या भवितव्यासाठी महत्त्वाचे निर्णय घ्यायचे आहेत, जसं की त्यांचं उच्च शिक्षण, त्यांच्यासाठी केलेली गुंतवणूक, लॉंग टर्म, करिअर, विवाह हे निर्णय या काळात घेणं जास्त प्रशस्त राहील किंवा विचार करू शकतात. शेअर मार्केटमध्ये नव्याने पदार्पण करू इच्छिणाऱ्यांसाठी सुद्धा हा महिना किंवा हा पहिला पंधरवडा आणि हे ग्रहयोग शुभ राहतील. यासाठी मात्र योग्य प्रशिक्षण सुरू करणं, प्रत्यक्ष कार्याची सुरुवात करणं, जुन्या गुंतवणुकीमधून प्रॉफिट बुकिंग करणं किंवा नवनवीन स्क्रिप्टवर काम करणं, नवीन स्क्रिप्ट शोधणं, अभ्यासणं यासाठी अवश्य कामाला लागू शकता महिन्याच्या या पहिल्याच पंधरवड्यापासून.
शिवाय याच पंचम स्थानावर लाभस्थानातील गुरुग्रहाची शुभदृष्टी सुद्धा पडत आहे, म्हणजेच दुग्ध शर्करा योग. थोडक्यात काय तर हा महिना प्रेमसंबंध, नातेसंबंध, उच्च शिक्षण, संतती, गुंतवणूक, आर्थिक लाभ या सर्व गोष्टींसाठी आपल्या मंडळींना लाभदायक राहणार आहे. याचं अजून एक महत्त्वाचं कारण म्हणजे दुसऱ्या पंधरवड्यात हे चारही दिग्गज ग्रह सहाव्या घरातून गोचर भ्रमण करत राहणार आहेत, ज्याचा लाभ नोकरदार मंडळींना आपल्या नोकरीच्या ठिकाणी आर्थिक लाभ मिळवण्यासाठी किंवा आर्थिक घटना चांगल्या अनुभवण्यासाठी, प्रमोशन, मनासारख्या ठिकाणी बदली, वरिष्ठ पद, कामाच्या ठिकाणी पत, प्रतिष्ठा यांची प्राप्ती होताना जाणवताना दिसेल. तर जी मंडळी संरक्षण विभाग, अग्निशामक दल, मिलिटरी, सरकारी वरिष्ठ अधिकारी वर्ग, पोलीस खातं याच्याशी संलग्न असलेल्या नोकरीत कार्यरत असतील आहेत, त्यांना काही महत्त्वाच्या जबाबदाऱ्या किंवा अधिकार, प्रमोशन असे चांगले अनुभव या कालखंडात मिळताना दिसतील या दुसऱ्या पंधरवड्यात. परंतु ज्यांच्या मूळ कुंडलीमध्ये मात्र शनिग्रह किंवा रविग्रह अशुभ स्थितीमध्ये असेल त्यांना मात्र हे सर्व परिणाम अत्यंत क्षीण स्वरूपात म्हणजेच फार कमी स्वरूपात मिळताना दिसतील. या सर्व परिणामांना प्राप्त करण्यासाठी त्यामुळे अधिकचा संघर्ष मात्र या मंडळींना करावा लागेल. तसेच जी मंडळी राजकीय, शैक्षणिक, सामाजिक आणि न्यायिक कार्याशी जोडलेली आहे त्यांना त्यांच्या कामाच्या संदर्भात येणारे अनुभव निश्चितच चांगल्या स्वरूपाचे राहतील. त्यामुळे या क्षेत्रात काही नवीन आणि भरीव कार्य करू इच्छिणाऱ्या मंडळींनी अवश्य आपल्या कार्याचा आवाका वाढवायला हरकत नाही. I T क्षेत्रात नोकरीच्या नवीन संधी या महिन्यात मिळण्याचे सुंदर योगही आहेत, तेव्हा अवश्य या संधीवर लक्ष ठेवा. घरासाठी मोकळी जागा, एन ए प्लॉट यामध्ये गुंतवणूक, खरेदी विक्री यासाठी अवश्य प्रयत्न करू शकता. थोडक्यात हा महिना banking, finance, medical, hotel, travels and tourism, publication, social media, event management, कला, नाटक, सिनेमा, फोटोग्राफी, स्पर्धा परीक्षा, इंजिनिअरिंग अशा क्षेत्रातील प्रगती व चांगल्या संधीसाठी अनुकूल अशी साथ देणारा आपल्या राशीच्या मंडळींसाठी राहणार आहे. आपल्या आरोग्याचा विचार करता दुसरा पंधरवडा जरा सांभाळायचं आहेच. ज्यांना डोळ्याचे आजार आहेत, पाठीच्या मणक्याचे आजार आहेत, मधुमेह, हृदयविकार आहे, त्यांनी आपल्या पथ्य पाण्याकडे अवश्य लक्ष द्यावे, बिलकुल दुर्लक्ष करू नये. तसेच या दुसऱ्या पंधरवड्यात वादावादीपासून स्वतःला लांब ठेवायचं आहे. शनिग्रहाची पनवती सुरू असल्यामुळे कामामध्ये काही ठिकाणी विलंब लागेल, तेव्हा आपल्यातील संयम मात्र वाढवायचा आहे आणि हे लक्षात ठेवूनच चालायचं. म्हणजे हे नवीन वर्ष आपल्यासाठी कसं राहील याचा आपल्या राशीचा व्हिडिओ प्रकाशित झालेला आहे, त्याची लिंक खाली याच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, अवश्य ती माहिती घ्या. म्हणजे आपल्याला सुद्धा आपल्या वैयक्तिक कुंडलीचे किंवा वास्तूचं सशुल्क मार्गदर्शन आमच्याकडून करून घ्यायचं असल्यास अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर आधी व्हॉट्सअप मेसेज करा आणि माहिती घ्या कसं केलं जातं मार्गदर्शन, आणि त्यानंतर अवश्य आपली अपॉइंटमेंट बुक करा. हे मार्गदर्शन ऑनलाईन पद्धतीने फोनवरून करत असल्यामुळे अगदी देशाच्या कानाकोपऱ्यातून किंवा परदेशातून सुद्धा आमच्या इतर क्लायंट्सप्रमाणे आपणही सहज आमच्याकडून हे मार्गदर्शन आपल्या घरबसल्या घेऊ शकता. आणि यासाठी आमचा जो संपर्क नंबर आहे तो आहे nine eight nine two one five six one six three. हा नंबर थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नेहमीच दिलेला असतो. म्हणजे या महिन्यातल्या शेअर मार्केटच्या गुंतवणुकीचा जर विचार केला तर या महिन्यात आपल्या राशीसाठी pharma, I T, finance, banking, logistic, F M C G, power, engineering, electronic, electricity हे सेक्टर विशेष फायदा मिळवून द्यायला मदत करतील. अर्थात यासाठी योग्य जाणकार व्यक्तींचा सल्ला घेऊनच इन्व्हेस्टमेंट करा. इंट्राडे ट्रेडिंग करणाऱ्यांसाठी पहिला पंधरवडा हा विशेष लाभाचा राहील. तर मंडळी, ही होती या जानेवारी महिन्यातील महत्त्वाच्या गोचर ग्रहांच्या भ्रमणाची स्थिती, परिस्थिती आणि परिणाम आपल्या सिंह राशीसाठी. आता आपण जाणून घेणार आहोत या जानेवारी महिन्यातील दैनंदिन राशी भविष्य थोडक्यात, परंतु अतिशय महत्त्वपूर्ण. त्यामुळे या महिन्यातले शुभ आणि अशुभ दिवस समजायला अजून जास्त सोपं होईल आपल्यासाठी. तर चला जाणून घेऊया एक ते एकतीस जानेवारी काय सांगते आहे. या जानेवारी महिन्याची सुरुवात आपल्यासाठी ठरणार आहे लाभदायक. एक ते तीन जानेवारी हे पहिले तीन दिवस कार्याला भाग्याची उत्तम साथ मिळवून द्यायला मदत करते. त्यामुळे रखडलेल्या कामावर पुन्हा एकदा लक्ष द्यायला ही सुरुवात करायला शुभ दिवस. मित्रपरिवार, कामातले सहकारी, वरिष्ठ अधिकारी वर्ग, कुटुंबातील वडीलधारी मंडळी यांची कार्याच्या अनुषंगाने मदत घेतलेली उत्तम राहील. त्यांचं मार्गदर्शनही उत्तम मिळेल. एखादी धार्मिक यात्रा, मांगलिक मंगल कार्य या काळात करायचे नियोजन अवश्य करू शकता. उत्तम प्रतिसाद मिळेल. आनंदी वातावरणात हे कार्यक्रम यशस्वी पार पडतील. नोकरदार मंडळींना नोकरीच्या संदर्भात नवीन निर्णय घ्यायला हे दिवस शुभ राहतील. काही चांगल्या बातम्या सुद्धा कानावर येतील. पुढचे दोन दिवस चार पाच जानेवारी हे मात्र व्यवहारामध्ये फार सांभाळून आणि काटेकोरपणे राहूनच निर्णय घ्यायचे आहेत. देवाणघेवाण करण्यासाठी थोडेसे प्रतिकूल दिवस असतील, मात्र परदेश गमन करण्याच्या संधीवर लक्ष देऊ शकता आणि तशी संधी आली तर अवश्य घेऊ शकता. सहा ते तेरा जानेवारी हे पुढचे आठ दिवस नवीन कामाची सुरुवात करणं पुन्हा एकदा नव्या उत्साहात धमात करू शकता. अर्थात योग्य मार्गदर्शन घेऊन आणि योग्य ते नियोजन करून आनंद आणि उत्साह वाढवणारे हे दिवस राहतील. स्वतःच्या व कार्याच्या अनुषंगाने, कुटुंबाच्या अनुषंगाने काही महत्त्वपूर्ण निर्णय अवश्य घेऊ शकता. मानसन्मान, पदप्रतिष्ठा यांची प्राप्ती होण्यासाठी संधी देणारे हे दिवस राहतील. कौटुंबिक कारणासाठी अवश्य आपल्या कुटुंबाला वेळ द्यायला विसरू नका. नोकरी आणि व्यवसाय निमित्ताने जवळपासचे प्रवास घडतील. कुटुंबाच्या भलासाठी घेतलेले आर्थिक आणि कौटुंबिक निर्णय फायद्याचे राहतील. चौदा पंधरा जानेवारी हे पुढचे दोन दिवस थोडं घरगुती मुद्द्यांवर मानसिक चिंता आणि त्रागा वाढवणारे दिवस राहतील. त्यामुळे मानसिक शांतता सांभाळावी लागेल. परंतु घरासाठीच्या महत्त्वाच्या वस्तूंची, गोष्टींची खरेदी करण्यासाठी हे दिवस शुभ राहतील. भूमी, भवन, वाहन यांच्या खरेदी विक्रीसाठी, गुंतवणुकीसाठी अवश्य निर्णय घेऊ शकता. तर पुढचे तीन दिवस सोळा, सतरा, अठरा जानेवारी गुंतवणूकदार, विद्यार्थी, नोकरदार, भांडवलदार यांच्यासाठी हे शुभ आणि लाभाचे दिवस. इंटरव्ह्यूज, महत्त्वाच्या परीक्षा, प्रॉफिट बुकिंग, नवीन गुंतवणूक यासाठी अनुकूल वातावरणाची साथ उत्तम राहील. एकोणीस वीस जानेवारी आपल्या कार्याच्या अनुषंगाने सावध राहून निर्णय घेण्याचे हे दिवस असतील. शक्यतो आपल्या कामाच्या संदर्भात जरा गुप्तता बाळगणं महत्त्वाचं राहील. कोणतेही महत्त्वाचे निर्णय या काळात मार्गदर्शन घेऊनच घेतलेले बरे राहते. गुप्त शत्रू, आरोग्य सांभाळावे लागते. एकवीस बावीस जानेवारी आपली काही महत्त्वाची कामं, कोर्ट कचेरीची कामं, महत्त्वाच्या गाठीभेटी, सरकारी कामं, विवाहाबद्दलची बोलणी, गुंतवणूक यासाठी हे दिवस शुभ राहते. तेवीस चोवीस जानेवारी कामातून थोडी विश्रांती घ्या. वादावादीपासून थोडं स्वतःला लांब ठेवा व आपल्या आरोग्याशी संबंधित गोष्टींवर जरा जास्त लक्ष द्या. तर महिन्यातील शेवटचे सात दिवस पंचवीस ते एकतीस जानेवारी शुभ, लाभ आणि भाग्याचे दिवस. महत्त्वाच्या कामाला सुरुवात करण्यासाठी अनुकूल वातावरणाची साथ उत्तम राहील. तर कामाच्या अनुषंगाने इतरांचीही साथ, मार्गदर्शन आपण घेऊ शकता, तिथेही उत्तम साथ मिळेल. मंडळी, ही होती जानेवारी महिन्यातील एकतीस दिवसांची दैनंदिन राशी भविष्याविषयीची संपूर्ण माहिती. या महिन्यातले शुभ परिणाम वाढवण्यासाठी गुरुग्रहाची व रविग्रहाची उपासना आपल्याला वाढवायची. यासाठी रोज ओम गुरवे नमः, ओम घृणी सूर्याय नमः या दोन्ही मंत्रांचा जप एक एक माळ अवश्य सुरू ठेवा. मंडळी, या आध्यात्मिक साधना आणि उपासना आपल्या मानसिक स्थितीला स्थिर करण्यासाठी, भक्कम असा आधार देण्यासाठी फार महत्त्वपूर्ण कामगिरी करतात. अशीच आध्यात्मिक साधना आणि उपासना करण्यासाठी आणि नवनवीन साधना उपासना जाणून घेण्यासाठी आपल्या ज्योतिष कट्टाच्या वतीने दत्त महाराजांची पवित्र भूमी सांगलीजवळील नृसिंहवाडी या ठिकाणी भरगच्च अशा आध्यात्मिक कार्यक्रमाचं आयोजन या नवीन वर्षाच्या पहिल्याच महिन्यात म्हणजे जानेवारी दोन हजार सव्वीस मध्ये केलेलं आहे. तारीख असणार आहे नऊ, दहा, अकरा जानेवारी, वार शुक्रवार, शनिवार, रविवार. मंडळी, या कार्यक्रमाची सखोल माहिती, विस्तृत माहिती घेण्यासाठी किंवा आपली नाव नोंदणी करण्यासाठी, सहभागी होण्यासाठी अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर आपण व्हॉट्सअप मेसेज करून माहिती घेण्यासाठी संपर्क मेसेज करू शकता. Nine eight nine two one five six one six three हा आमचा संपर्क नंबर. म्हणजे या संदर्भातल्या माहितीचा व्हिडिओ सुद्धा आधीच प्रकाशित झालेला आहे. तसेच आपण स्वतः नृसिंहवाडीमध्ये जाताय तर त्या ठिकाणी कसं दर्शन घ्यावं, काय आहे तिथलं स्थान महात्म्य आणि विविध विभूतींचं असलेलं महत्त्व आणि महात्म्य या विषयाचे व्हिडिओ आपण प्रकाशित केलेले आहेत. दोन्ही व्हिडिओंची लिंक खाली दिलेली आहे, अवश्य ते व्हिडिओ पहा. मंडळी, ही होती सिंह राशीची या जानेवारी दोन हजार सव्वीस म्हणजेच नवीन वर्षातल्या पहिल्याच महिन्यातली राशी भविष्याची माहिती. कशी वाटली अवश्य कळवा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि आवडला असेलच तर लाईक सुद्धा करा. म्हणजे आपल्या ज्योतिष कट्ट्याच्या वतीने आपण जी तीन पुस्तकं प्रकाशित केलीत त्यापैकी विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं अप्रतिम पुस्तक चैतन्य लहरी हे भारतात कुठेही मागवायचं असेल तर आपल्या संपर्क नंबरवर तीनशे एकतीस रुपये फोन पे करून त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबर आम्हाला व्हॉट्सअप करा. तसेच श्री सप्तशतीगुरुचरित्रसार हा परमपूज्य टेंभेस्वामी महाराजांनी लिहिलेला अप्रतिम सातशे ओव्यांचा ग्रंथ आपण स्त्री पुरुष आबाल वृद्ध कोणीही याचं वाचन आणि पारायण करू शकतात. हा ग्रंथ एकशे एक्कावन्न रुपये फोन पे करून आपण घरपोच मागवू शकता. तसेच अष्टोत्तर शतनामावली, विविध देवदेवतांचे एकशे आठ नावं संकलित केलेले हे अप्रतिम पुस्तक हे सुद्धा एकशे एक्कावन्न रुपये फोन पे करून आपण घरपोच मागवू शकता, अगदी भारताच्या कुठल्याही ठिकाणी. तसेच मंडळी, शुभ मुहूर्तावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेले विविध प्रकारचे रुद्राक्ष, शिवपिंड, विविध ग्रहांची यंत्र, तर विद्यार्थ्यांसाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र आणि सरस्वती यंत्र, तर आपल्या ऐहिक सुखासाठी आपल्या कार्यालयात आणि वास्तूत ठेवता येण्यासारखं श्रीयंत्र, कुबेर यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, वास्तू इंद्राणी यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, सुदर्शन यंत्र, मेरुश्री यंत्र, लक्ष्मी कवडी, दक्षिणावर्ती शंख ही सुद्धा आपल्याला ऑर्डर करायची आहेत. तर आधी व्हॉट्सअप करा, त्याबद्दलची माहिती जाणून घ्या आणि अवश्य आपली ऑर्डर बुक करा. तसेच आपल्या वास्तूतली चैतन्य ऊर्जा वाढवण्यासाठी हे धूपदीप पात्र सुद्धा आपण मागवू शकता. माहिती डिस्क्रिप्शनमध्ये आहेच. तर मंडळी, असा आहे हा जानेवारी महिना आपल्या सिंह राशीसाठी. आनंदाचा भरभराटीचा जावो हीच भगवंताचरणी प्रार्थना. पुढच्या भागामध्ये पुन्हा आपण भेटूया कन्या राशी जानेवारी दोन हजार सव्वीस माहिती घेण्यासाठी. तोपर्यंत कळावे लोभ असावा. धन्यवाद.